ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आपण सर्वांना अवगत असेल की एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण या अंतर्गत प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धा नुकताच भगवान बिरसा मुंडा क्रीडा स्पर्धा नगरी शासकीय आश्रम शाळा हारणबारी, तालुका सटाणा इथे पार पडलेले आहेत. आणि यामध्ये एकूण सात तालुके आपल्या प्रकल्प अंतर्गत येतात. त्यामध्ये कळवण, सुरगाणा, देवळा, बागलान, चांदवड, नांदगाव आणि मालेगाव या सात तालुक्यांचा सहभाग होतो. यामध्ये चाळीस शासकीय आश्रमशाळा आणि एकोणचाळीस अनुदानित आश्रमशाळा यांचा समावेश आहे. या क्रीडा स्पर्धामध्ये टोटल बाराशे शहाऐंशी खेळाडूंनी सहभाग घेतला. यामध्ये मुलांचा आणि मुलींचा समावेश होतो, पहिली ते बारावी मध्ये शिकणाऱ्या. यामध्ये अनेक वैयक्तिक खेळ असतील किंवा सांघिक खेळ असतील याचाही समावेश होतो. वैयक्तिक खेळामध्ये तुमची शंभर मीटर धावणे असेल, दोनशे मीटर धावणे, एक हजार धाव किलोमीटर धावणे, तसेच पाच किलोमीटर, दहा किलोमीटर असेल. त्याचप्रकारे लांब उडी, उंच उडी हे मैदानी खेळ होते. तर सांघिक खेळामध्ये खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, हँडबॉल अशा खेळांचा समावेश होता. या क्रीडा स्पर्धांना चार टीममध्ये विभाजन करण्यात आलं होतं. एक टीम कळवण तालुका, सुरगाणा तालुका, तिसरा बागलान तालुका आणि चौथा देवळा, मालेगाव आणि चांदवड आणि नांदगाव या चौघांची एक टीम होती. तर जसं की या स्पर्धा होताना या अगोदर शालेयस्तरीय स्पर्धा होतात, नंतर तालुकास्तरीय होतात आणि नंतर प्रकल्पस्तरीय होतात. यातले जे विजेते ठरलेले आहेत त्यांची निवड ही विभागीय स्तरासाठी म्हणजे अपर आयुक्त स्तरावर होते आणि त्यांच्यापैकी जे जिंकतील त्यांना राज्यस्तरीय खेळण्याची संधी मिळते. आता आपल्याकडे या चार टीमपैकी सुरगाणा तालुक्याने सर्वात जास्त प्रावीण्य क्रीडा क्षेत्रात हासिल केलेलं आहे. त्यानंतर कळवण तालुक्याच्या टीमने सर्वात जास्त पदक जिंकलेले आहेत आणि त्या खालाखोल देवळा तालुक्याने जिंकली आहे. तर या सर्वांचं यापुढे आपण या महिन्याच्या शेवटी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरच्या आसपास विभागीय स्तरीय क्रीडा स्पर्धा असल्याने सर्वांना आपण विभागीय स्तरांची तयारी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर यामध्ये झालेल्या बाबी की याच्यानंतर त्यांचं मुलांचं काय होणार भवितव्य, तर सर्वात पहिली बाब आपण शालेय विकासासोबत सोबत सर्वांगीण विकास व्हावा यासाठी क्रीडा क्षेत्राला तेवढंच महत्त्व दिलं आहे. त्यामध्ये पहिली बाब आपण सर्वांना माहित आहे की आश्रमशाळामध्ये क्रीडा शिक्षक हे विशिष्ट शिक्षक नेमलेले असतात. ते सकाळी व्यायाम करून खेळ करून घेणे, तसेच संध्याकाळी सुद्धा शालेय शेड्यूलनुसार संपलं की त्यानंतर खेळाचा सराव करून घेणे जबाबदारी असते. दुसरी बाब की आपण त्यांना क्रीडा साहित्य पुरवठा करणे, त्यांचं डाईट हा एक महत्त्वाचा कंपोनंट असतो. तर आपल्या आश्रमशाळेवर एक पोषक आहार, त्याला केळी असेल, अंडी असेल, दूध असेल, या सर्वांचा समावेश खेळाडूंच्या जेवणामध्ये असतो.
चौथी बाब की ज्या खेळाडू आपल्याकडे फार नाविन्य प्राप्त केले त्यामध्ये दिलीप गावित असेल, दिलीप खांडवे असतील, हेमलता गाव गायकवाड असतील ज्यांनी अनेक वेळेस नॅशनल गेम्स खेळले खो खोचे, चंदू चावरे असतील, यासारख्या अनेक खेळाडूंची नावं आहेत जे नॅशनल गेम खेळलेत, इंटरनॅशनल गेम खेळलेत. नेमक्याच आशिया पॅराऑलिम्पिकमध्ये चायना या देशात झालेल्या त्यांनी सुवर्ण पदक जिंकलेले दिलीप गावित असतील. आणि अतिशय आनंद होतो की अशा प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धाच्या आयोजनासाठी प्रमुख अतिथीच्या स्वरूपाने आपल्याला आश्रमशाळेमध्ये शिकलेल्या आणि ऑलिम्पिक असलेल्या आणि ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक पदं जिंकलेत त्या सावरपाडा एक्सप्रेस या नावाने ओळखल्या जाणाऱ्या माननीय कविता राऊत मॅडम ह्या पूर्ण दिवसभर त्यांनी आपल्याला दिला होता. त्यांचंही या निमित्तानं मी आभार मानतो. त्यांच्या येण्यामुळे आपल्या सर्व खेळाडूंना, आदिवासी मुला मुलींना एक नवीन ऊर्जा मिळाली. याच्यानंतर आपला असा प्रस्ताव आहे की मागच्या सात वर्षापासून महाराष्ट्रात सर्वात चांगले जे खेळाडू आहेत ते आपल्या कळवण प्रकल्पात आहेत आणि त्यातल्या सुरगाणा तालुक्याचे आहेत. मागच्या सलग सात वर्षाचं विजेतेपद हे आपल्याला मिळालेलं इथे तुम्ही बघू शकता. आणि यासाठी त्यांना चांगल्या क्रीडा साहित्य सुविधा देणं हे आपली जबाबदारी असल्याने आपण कळवण तालुका क्रीडा संकुलन आणि सुरगाणा तालुका क्रीडा संकुल यांचा विकास करण्याची जबाबदारी आपण घेणार आहोत. तसेच खेलो इंडियाला प्रथमतः इतिहासामध्ये एकोणचाळीस आदिवासी आश्रमशाळाच्या मुला मुलींना पाठवलेलं होतं. त्यांनी ओडिसा येथे पाच दिवसीय दौऱ्यावर गेले होते. त्यामध्ये चोवीस मुली आणि पंधरा मुलांचा समावेश होता. तसेच आदिवासी विकास प्रकल्प काय कळवण यांच्या अंतर्गत न्यूक्लियस बजेट या योजनेअंतर्गत प्रत्येक खेळाडूला ज्यांना बाहेर आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळायला जातात त्यांना अर्थसहाय्य म्हणून आपण तीस हजार रुपये देतो. क्रीडा क्षेत्रातलं त्यांचं नॉलेज वाढावं यासाठी स्पोर्ट्स क्विज आपण ऑर्गनाईज करत आहोत आणि करणार आहोत. अशा विविध अँगलने या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आणि या निमित्तानं प्रकल्प अधिकारी एकटाच नव्हे तर त्यासोबत माझ्या आदिवासी कार्यालय प्रकल्प कळवण या अंतर्गत सर्व अधिकारी तसेच सर्व मुख्याध्यापक आणि विशेषतः जे आयोजक शाळा होती शासकीय आश्रम हारणबारी तालुका बागलाण यांची मुख्याध्यापक व त्यांच्या टीमचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आपणही पत्रकार बांधव ज्यांनी या पूर्ण याला कव्हरेज दिलं आणि वेळोवेळी हे लोकांपर्यंत पोहोचवलं त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.